नमस्कार मित्रांनो, G M C Nanded government medical कॉलेजची जी एक्झाम झाली होती, माझा एक पेपर होता एकोणतीस सात दोन हजार पंचवीसला तिसऱ्या शिफ्टला मी लॅबोरेटरी अटेंडन्ससाठी भरला होता आणि त्याची जी रिस्पॉन्स शीट आहे म्हणजे ॲन्सर की आलेली आहे. आगामी होणाऱ्या छत्रपती संभाजीनगरचो जी एम सीचा जो एक्झाम आहे त्याच्यासाठी हा अत्यंत उपयुक्त व्हिडिओ होणार आहे. एक्झाम पॅटर्न कसा राहणार आहे, कोणते क्वेश्चन येतात आणि किती वेळेमध्ये आपल्याला क्वेश्चन सॉल्व करायचे राहतात. ही जो एक्झाम आहे तो टी सी एसने घेतला होता. म्हणजे महाराष्ट्रातील सरळ सेवेलासुद्धा आपल्याला कोणत्या प्रकाराचे क्वेश्चन येतात, मराठी, इंग्लिश, मॅथ, रिजनिंग आणि जी के जी एस असे चार पार्ट होते. पंचवीस पंचवीस क्वेश्चनचे एका क्वेश्चनला दोन मार्क होते. आता आपण पहिले ह्या व्हिडिओमध्ये मराठीचा बघणार आहोत, नंतर आपण जी के जी एसचा बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आपण बघू शकता माझा जो सेंटर होता तो अमरावती होता. हा मराठीचा सेक्शन वन, याच्यामध्ये आपल्याला मराठीचे समजा असे चार सेक्शन येतात, त्याच्यामध्ये सहा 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 म्हणजे अठरा आणि एका सेक्शनमध्ये सात क्वेश्चन म्हणजे पंचवीस क्वेश्चन मराठीचे येतात. आता ह्याच्यामध्ये आपण बघू शकता खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. महिना या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? म्हणजे आपण महिन्याला मराठीमध्ये काय म्हणतो समानार्थी? आठवडा, मास, दिवस आणि वर्ष. तर आपला योग्य उत्तर आहे मास आणि माझा उत्तर पण बरोबर आलेला आहे. दुसरा क्वेश्चन आहे, स्पष्ट व अर्थपूर्ण वाक्य होण्यासाठी काय बदल करणे आवश्यक आहे? मला काल भेटलेले पुस्तक खूप आवडले. आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहे, काल भेटलेला पुस्तक, काल भेटलेले पुस्तक, काल भेटलेली पुस्तक आणि चार जे कोणतेही दुरुस्ती आवश्यक नाही. तर माझा हा क्वेश्चन चुकलेला आहे, मी तीन नंबर टिक केलेला आहे आणि खरा आन्सर आहे कोणतीही दुरुस्ती आवश्यक नाही. म्हणजे मला काल भेटलेले पुस्तक खूप आवडले याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची आवश्यकता नाही आहे, म्हणजे माझा एक क्वेश्चन चुकला. तिसरा आहे, खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी काय बदल करणे आवश्यक आहे? माझ्याकडे एक नवीन गाडी आहे, तो खूप वेगवान आहे. याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक क्वेश्चनला चार आन्सर दिलेले राहतात, त्याच्यामध्ये आपल्याला एक योग्य टिक करायचा राहते. गाडी आहे ते खूप वेगवान आहे, गाडी आहे तो खूप वेगवान आहे, गाडी आहे ती खूप वेगवान आहे आणि चार नंबर गाडी आहे त्याला खूप वेगवान आहे. योग्य उत्तर आहे तीन नंबर, गाडी आहे ती खूप वेगवान आहे.
चौथा क्वेश्चन आहे, खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कावळा या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? एकाक्ष, सरोज, कमळ, बगळा. तर खरं आन्सर जो आहे तो एकाक्ष आहे, माझा बरोबर आलेला आहे. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. सकाळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सकाळला आपण समानार्थी शब्द काय आहे? रात्र, प्रभात, संध्याकाळ, दुपार. योग्य उत्तर आहे दोन नंबर, बरोबर आलेला आहे. खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी काय बदल करणे आवश्यक आहे? कष्ट करतो त्याचा निश्चित विजय होतो. ऑप्शन एक, त्याचे निश्चित विजय होतो. दोन, त्याचा निश्चित विजयी होते. त्याचा निश्चित विजय होतो. त्यांचा निश्चित विजयी होतो. तर योग्य आन्सर तीन नंबरचा आहे, त्याचा निश्चित विजय होतो. चार नंबर, भूक या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. भूक या शब्दाचा योग्य उत्तर आपल्याला ओळखायचं आहे. भूक या शब्दाचा अर्थ तहान, क्षु क्षुधा, थकवा आणि निद्रा. तर योग्य उत्तर आहे क्षुधा. तहान म्हणजे आपल्याला पाण्याची तहान जी लागते त्याला तहान म्हणतात. भूक म्हणजे पोटात लागणे भूक. थकवा म्हणजे काम करून थकून जाणे. निद्रा म्हणजे झोप येणे. आता हे इंग्लिशचं सेक्शन आहे, आपण दुसरा सेक्शन मराठीचा बघूया. खूप सोपे प्रश्न जे आहे ते येतात, पण आपल्याला ते व्यवस्थित हँडल करावे लागतात. वेळ पण कमी राहते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण सर्व ॲन्सर टिक करावेच लागतात. तर दुसऱ्या सेक्शनमध्ये प्रमाण लेखनानुसार बरोबर शब्द ओळखा, म्हणजे आपल्याला योग्य शब्द ओळखायचा आहे. तर याच्यामध्ये योग्य उत्तर आहे दीपावली, आणि मी जो टिक केला होता तो कुटुंब प्रमुख माझा चुकलेला आहे. तहान या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तहान या शब्दाचा योग्य अर्थ तहान लागणे म्हणजे चार नंबर तृष्णा. भूक, थकवा, निद्रा हे नाही येणार. खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. भुजंग. भुजंग म्हणजे दानव. भुजंग म्हणजे दानव हा मी टिक केलेला आहे, पण तो आन्सर चुकलेला आहे, तर त्याचा योग्य आन्सर आहे सर्प. भुजंग म्हणजे सर्प. प्रमाण लेखनानुसार चुकीचा शब्द ओळखा. चुकीचा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. इमारत, पलीकडे, अस्वस्थ आणि विचार सौंदर्य. मी जो टिक केलेला आहे तो चार नंबर टिक केला होता, पण योग्य आन्सर इमारत आहे. खालील दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. खर्चिकचा विरुद्धार्थी. खर्चिक म्हणजे खर्च करणारा आणि त्याच्या विरुद्ध काय येईल? कंजूस, म्हणजे खर्च न करणारा. चार नंबर योग्य आन्सर. दुःख या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा.
हर्ष म्हणजे हर्ष म्हणजे एक प्रकारे खुशी, सुख म्हणजे सुख म्हणजे पण खुशी, हर्ष म्हणजे उत्साही, आनंदी, आनंद म्हणजे उत्साही. त्यामुळे दुःखाचा जो योग्य आन्सर आहे तो शोक म्हणजे तीन नंबर. असे करून आपले बारा क्वेश्चन झालेले आहे मराठीचे. आता तिसऱ्या सेक्शनमध्ये आपण येऊया. हे बघा, तिसरा सेक्शन मधील पहिला क्वेश्चन, खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. अमित. अमित म्हणजे ज्याची काही सीमा नाही, अमित म्हणजे असंख्य. योग्य उत्तर असंख्य आहे. व्याकरणिकदृष्ट्या अचूक वाक्य ओळखा. विद्यार्थी नियमित वर्गात उपस्थित असतात. गायी कुरणामध्ये चरतात आहेत. दिल्लीत खूप उकाडा असते. नर्मदा खूप मोठा आहे. तर योग्य आन्सर व्याकरणिकदृष्ट्या जो आहे तो एक नंबर आहे, विद्यार्थी नियमित वर्गात उपस्थित असतात. तीन नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. संध्याकाळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? संध्याकाळचा समानार्थी शब्द, तर योग्य आन्सर सायंकाळ. आता हे तीन क्वेश्चन झाल्यानंतर आपल्याला एक उतारा दिलेला आहे, त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. तर उतारा आपण वाचूया. झाडांचा आधार घेऊन घरटी बांधणाऱ्या मुंग्यांच्या जातीमध्ये विणकर मुंग्या हा एक प्रकार आपल्याला दिसून येतो. बाजारात गजरा विकणारे किंवा घरोघरी फुलं पुडी देणारे ते गजरे किंवा फुले हिरव्या पानामध्ये बांधून देतात. हिरव्या जंगलात भटकंती करत असताना झाडाच्या फांद्यावर हिरवी ताजी पाने एकत्र जोडून अशाच पुड्या दिल्या की ती विणकर मुंग्याची घरटी आहेत असे खुशाल समजावे. ही घरटी बांधण्याची जबाबदारी यांच्यातील कामगार मंडळीवर असते. म्हणजे मुंग्यात सुद्धा कामगार मंडळी असते. एकावेळी हजारो कामगार झाडाची काही रुंद असलेली पाने हेरतात आणि मग गुण्यागोविंदाने व एकोप्याने अतिशय सुनियोजित पद्धतीने या पानांच्या कडा आतल्या बाजूस वळवतात आणि हळूहळू जवळ आणतात. हे करत असताना त्यांच्या अळ्यांच्या शरीरातून स्त्रवणाऱ्या रेशमी धाग्यांचा उपयोग दोन्ही कडा जुळवून चक्क चिटकवून चक्क शिवून टाकतात. म्हणजे शिवण्यासाठी ते त्यांच्या शरीरातील स्त्रवणारा रेशमी धाग्यांचा उपयोग करतात. अशी आजूबाजूची दोन चार पाने एकत्र आणून छान सुबक सुंदर घर तयार होते. आपण बघितलंच असेल शेतामध्ये किंवा कुठे जंगलामध्ये आपण झाडांच्या पानाचा जो तीन चार पानाचा एका जागी बनवून ते घर बनवतात. समजा एकाच फांदीवर दोन शेजारच्या पानामध्ये जास्त अंतर असेल तर ते या कामगार मुंग्या एकमेकांना जोडून घेऊन एक झुलता पूल तयार करतात आणि ते पान खेचून आपल्या बाजूला आणतात. अशा रीतीने पानांची जुळणी करून अतिशय सुंदर घर तयार होते. आता ह्या उतार्यावर आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे, विणकर मु मुंग्या घरटी कुठे बांधतात? तर योग्य आन्सर आहे झाडाच्या पानामध्ये.
हा सेम उतारा आहे. आता ह्याच्यावर खालचा क्वेश्चन आहे, घरटी बांधण्याची जबाबदारी कुणावर असते? विणकर मुंग्याच्या कामगार मंडळीवर घरटी बांधण्याची जबाबदारी असते. परत हाच उतारा आहे. तर विणकर मुंग्या घरटे कसे बनवतात? तर विणकर मुंग्या जे आहे ते अळ्यांच्या शरीरातून स्त्रवणाऱ्या रेशमी धाग्यांचा उपयोग करून घरटे बनवतात. असे झाले तीन सेक्शन. आता शेवटचा आणि चौथा सेक्शन आहे. याच्यामध्ये आता सहा सहा अठरा क्वेश्चन झालेले आहे आणि यात याच्यामध्ये सात क्वेश्चन आहे. पुढीलपैकी कोणता शब्द प्रश्नवाचक सर्वनाम आहे? आम्ही, माझे, त्याचे, कुठे. कुठे म्हणजे प्रश्न, ज्याच्यातून प्रश्न निर्माण होतो, आपल्याला उत्तर द्यायची गरज पडते. तर योग्य उत्तर चार नंबर आहे, कुठे. आता दुसरा क्वेश्चन आहे, खालील दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. दिलेर म्हणजे मोठ्या मोठ्या मनाचा, दिलेरचा विरुद्धार्थी कायर, कायर म्हणजे डावपेची. व्याकरणिकदृष्ट्या अचूक वाक्य ओळखा. नवीन गाड्या खूप वेगवान आहेत, नवीन गाड्या खूप वेगवान आहे, नवीन गाडा खूप वेगवान आहे, नवीन गाड्या खूप वेगवान आहेस. तर योग्य उत्तर जे आहे ते ऑप्शन एक आहे, नवीन गाड्या खूप वेगवान आहेत. खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. केसरी, केसरीचा अर्थ आहे सिंह. तर आपण बघू शकता याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त समानार्थी, विरुद्धार्थी, अचूक वाक्य ओळखा असेच मराठीचे प्रश्न आलेले आहे आणि हे सोपे आहे जवळपास. खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा ओळखा. काल्पनिक म्हणजे भविष्यात काल्पनिक असे होऊ शकते, आपण एक अंदाज लावू शकतो. काल्पनिकचा विरुद्धार्थी शब्द आहे यथार्थ. यथार्थ म्हणजे निश्चित. खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. अनळ, याचा समानार्थी शब्द आहे नीर. नीर जो आहे तो मी टिक केलेला आहे, पण योग्य उत्तर जो आहे तो आहे पावक. अनळ म्हणजे पावक. तर असे होते हे मराठीचे क्वेश्चन. असेच परत आपण जी के जी एस आणि मॅथ रिजनिंग आणि इंग्लिशचे पण प्रत्येक क्वेश्चन बघणार आहे. ह्यावरून आपण अंदाजा लावू शकता की भविष्यात होणाऱ्या एक्झाम, आगामी होणाऱ्या एक्झाम कसे होतील आणि कोणते प्रश्न विचारले जातील ते आपण बघू शकता. आणि वेळेचा भान आपल्याला ठेवून प्रश्न सोडवावे लागतात. एक सेक्शन झाल्यानंतर आपल्याला परत तो टाईम आपण वाचू शकत नाही. म्हणजे एक पंचवीस क्वेश्चनचा जो सेट आहे त्याच्यामध्ये सहा प्लस सहा प्लस सहा असे चारही सेक्शनचे पेपर राहतात. त्याच्यामध्ये जर आपल्याला वेळ वाचला म्हणजे तीस मिनिटामध्ये आपल्याला ते सर्व तीस मिनिटामध्येच आपल्याला पंचवीस क्वेश्चन सॉल्व करायचे राहतात. नंतर आपल्याला परत त्या सेक्शनमध्ये जाऊ शकत नाही आणि वेळ वाचून आपण पुढच्या सेक्शनमध्ये पण जाऊ शकत नाही.
असा हा व्हिडिओ होता. त्याच्यामुळे आपण पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे मित्र आगामी परीक्षेला जातात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.